कोण देवेंद्र महाराज, तुम्हाला नमस्कार मी केला नाही म्हणून तुम्हाला वाईट वाटलं. याच्या मुळाशी कारण आहे. तुम्हाला नमस्कार सुद्धा मी करणार आहे, पण माझ्या मनाच्या ठाई असणारी इच्छा आणि तीच इच्छा घेऊन साक्षात हा दक्षिणाधिपती यमधर्म इथपर्यंत आलेला आहे. माझ्या जर इच्छाची परिपूर्तता झाली असेल तर निश्चितच तुम्हाला नमस्कार हा यमधर्म करणार आहे.
धर्मराज, तुम्ही आम्हाला नमस्कार करा किंवा न करा, आम्हाला राग येण्याचा प्रश्नच नाही.
याच्याही मुळाशी कारण आहे.
राग आणि लोभ, मान आणि अपमान याच्या पलीकडे ज्याचं वास्तव्य असतं तो देव होय. अर्थात माझी योग्यता मला कळते, समोरच्यानं स्वतःची योग्यता आणि समोरच्याची योग्यता ओळखणं हे त्याचं कर्म प्राप्त कर्तव्य आहे.
देवेंद्र महाराज, प्रश्न जर योग्यतेचा असेल तर याच्याही पूर्वी ज्या ज्या वेळी दक्षिणाधिपती यमधर्म या तुमच्या देवधर्माच्या ठाई आला, त्या वेळी आपल्याला नतमस्तक झाला. पण आजच्या दिनी मी नतमस्तक होत नाहीये. मग याच्या मुळाशी निश्चितच कारण आहे, ठरलेलं आहे.
आजच्या दिवशी तुम्ही नतमस्तक झाला नाही याच्याशी ठोस कारण तुमच्या जवळ आहे. ऐकूया.
ती म्हणजे माझ्या मनाच्या ठाई वावरणारी इच्छा.
इच्छा.
आणि ती जर इच्छा या क्षणी इथल्या इथं जर परिपूर्ण झाली असेल तर निश्चितच. कोण या देवतांचा देव दरबाराचा थाट? दोन्ही बाजूने विचार करतोय. साऱ्या देव देवता आपापल्या स्थानी विराजमान. आजचा दिवस षण्मासचा दरबार, विश्वात होणारा उल्कापात नष्ट कसे करावे याचा विचार विनिमय करण्यासाठी या देवदेवता उपस्थित. पण आश्चर्य आहे, या कलिदेवांचं आगमन होताच प्रत्येकाच्या अंतःकरणात सारखा आज या कलीचा प्रभाव. पण आपण आल्याची कल्पना या देवदेवतांना देणं जरुरी आहे. देवनारायण देवेंद्र महाराज, प्रणाम.
मंगलमय आशीर्वाद.
अरे इकडे कोण? धर्मराज, ज्यानं जीवनात केव्हा अधर्म केला नाही, धर्म हे तत्व ज्यानं अबाधित अबाध ठेवलं आणि धर्म या संज्ञेला पात्र ठरला. हे धर्मराज, नमो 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 नमो.
अरे वा वा, कळ लाव्या, आग लाव्या, उभ्या शेंडीचा नक्षत्र.
तुमचे विशेषण आहे.
असं म्हणून तरी जगानं हिणवलं तरी मी जाणतोय विश्वकडे विस्कळीत होऊ नये म्हणून देवदेवतांना कलारूपाला सहाय्य करतात. योग्यता मान आमचा तुला.
आशीर्वाद.
मला आश्चर्य वाटतंय.
वा वा. कसं काय
तुम्ही सारा देवदेवता विचार विनिमय करण्यासाठी उपस्थित आहात, आपापल्या स्थानी आहात आणि या कलेला मात्र कुठेही स्थान नाही.
बरोबर आहे. स्थान आहे.
पुढे.
अरे, तुझा आसन अमरेशाच्या आसनापासून 12 पावलं लांब.
अरे! आज फक्त तुम्ही सारा देव मांडीला मांडी मिळून बसतात आणि या कलीनं तुम्हा देवतापासून 12 पावलं.
कलिदेव, हा तुझा गैरसमज आहे.
तो कसा?
एक गोष्ट लक्षात ठेव.
काय म्हणून?
एका पंक्तीत बसतात आणि ज्याला वेगळी वागणूक दिली जाते याचे दोन अर्थ होतात.
अर्थ वेगळा आहे.
ज्याची योग्यता कमी आहे त्याला वेगळ्या माझं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाही.
काय? वाक्य पुन्हा झालं नाही.
कलिदेव, ज्याची योग्यता कमी असते त्याला सुद्धा वगळलं जातं
काय आता काय
मग?
आणि ज्याची योग्यता जास्त आहे त्याला सुद्धा योग्यते आणि वेगळं आसन दिलं जातं.
मग माझी योग्यता?
तुमची योग्यता श्रेष्ठ आहे आणि म्हणूनच देवेंद्राच्या आसनापेक्षा एक हात उंच आसन हे तुमचं आहे.
धन्यवाद, अभिनंदन देवेंद्र महाराज. आमची योग्यता आपल्याला कळली. आसनावर विराजमान व्हावं, आसन सुशोभित करावं म्हणून आलो नाही.
म्हणजे?
मुद्दाम आलोय.
या सुधर्म
दरबारात मुद्दाम आलोय.
या षण्मासच्या दरबारात या विश्वाचा खल करण्यासाठी सारा देवदेवता उपस्थित आहेत.
हो. विश्वात होणारा उल्कापात नष्ट करणं ही जबाबदारी तुमची आहे. तुम्ही आमचे राजे आहात आणि म्हणून आज विश्वाचा विचार हा नंतर करा.
नंतर?
माझा.
विचार प्रथम.
आपला विचार प्रथम.
हो.
बोलण्याचा अर्थ?
कृत त्रेता द्वापार कली.
हा.
चार युगाची चौकडी.
अगदी बरोबर.
बरोबर ना? कृतयुग, त्रेतायुग, द्वापार युग मागं पडली, संप्रत कलियुग आहे.
अगदी बरोबर.
मग या कलियुगात माझं स्थान श्रेष्ठ आहे.
हा. निश्चित.
या युगाचा युगपुरुष हा कलिदेव आहे. घोषित करा आता इथं, ताबडतोब घोषित करा की सारा देवा देवता सर्वात श्रेष्ठ देव कलिदेव.
कलिदेव, हे युग जरी आपलं असलं तरी सुद्धा प्रत्येक देवतेला ज्याप्रमाणे मर्यादा आहे, तद्वत आपल्याला सुद्धा मर्यादा आहे.
तरी मग?
आणि म्हणून या युगाचा युगपुरुष तुम्हाला आम्ही या क्षणी या ठिकाणी जाहीर करावं अशी तुमची प्रामाणिक इच्छा आहे.
काय?
इच्छा जरूर पूर्ण केली जाईल, पण तो अधिकार केवळ माझा नव्हे.
म्हणजे काय म्हणायचंय?
साऱ्या देवदेवता उपस्थित आहेत, पण त्रयी देवता ज्या श्रेष्ठ आहेत त्यांचा विचार विनिमय घेतल्याशिवाय हा निर्णय कुणी घेऊ शकत नाही.
देवेंद्र महाराज, रजतम सत्व ब्रह्म विष्णू महेश या तीन श्रेष्ठ देवता मी मान्य करतोय, पण आमच्यासाठी एक राजा म्हणून तुम्ही श्रेष्ठ आहात, हा निर्णय तुम्हीच घ्या.
कलिदेव, तुम्ही जरी मला राजा म्हणून मान्य केलं तरी सुद्धा मी स्वतःला राजा कधीच म्हणालो नाही.
हो. काय?
मी या राजधानीचा सेवकच म्हणून आतापर्यंत वास्तव्य करतोय आणि म्हणूनच आपली योग्यता प्रत्येकाला विसरायला नको. आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतोय, तुमची ही इच्छा या क्षणी पूर्ण होणार.
माझी इच्छा पूर्ण व्हायलाच हवे. धर्मराज, काय झालं आपलं?
थांबा.
त्यांचं काय झालंय?
काय रे, हा मध्यंतरी आला आणि माझ्या बोलण्याला पूर्णविराम झाला.
थेट अरे तुरेवर आले.
आश्चर्य वाटतंय आपल्या बोलण्यानं.
काय ते?
आपलं बोलणं पूर्ण राहिलं, या बोलण्याचा मतितार्थ मला कळला नाही.
एकच.
काय म्हणू?
या साऱ्या देवतांमध्ये सर्वश्रेष्ठ कोण असेल तर साक्षात हा यमधर्म.
धर्मराज, हे युग आहे काय माझा युग? या कलियुगात कलीपेक्षा कुणी श्रेष्ठ नाही. आणि जर तुम्ही श्रेष्ठ आहात, तुम्ही आता काय केलं?
या यमधर्माला, अरे आठवतो प्रसंग.
काय केलं?
ज्यावेळी तो लवणासूर
उन्मत्त झाला आणि साऱ्या देवतांना सगळं की पळ करून सोडलं. त्याच वेळी या या यमधर्मानं त्या लवणासुराचा शेवट करून साक्षात देवतांना भयमुक्त केलेला आहे.
मान्य करतोय मी.
तू काय केलंस?
पण प्रत्येक गोष्टीला मेधा मर्यादा असते. ज्या क्षणाला लवणासुराचा घात झाला, देवता प्रसन्न झाल्या, त्याच वेळी ही इच्छा कथन करायला हवी होती. ही ती वेळ नव्हे.
त्या क्षणी इच्छा प्रकट सुद्धा केली असती, पण आताच्या क्षणी इच्छा ही क्षणा क्षणाला बदलत असते. त्यावेळी मला सुचलं नाही आणि तीच इच्छा आता मला परिपूर्ण.
धर्मराज, कलीच्या इच्छा देण्याचं धाडस करू नका. कली म्हणजे काय आणि कलीचा स्वभाव काय हे ज्ञात आहे तुम्हाला.
मग हे कलिदेवा, मला सांग, विश्वात असे काय दिवे तू लावलेस?
नाही.
देवतांसाठी काय असं तू केलंस?
अरे धर्म धर्म हे जोपर्यंत समान चालत नाही, विश्वात चालत नाही. कल्प विकल्पाची मी देवता आहे. माझं कर्तव्य सतत आहे, म्हणून कायम विश्वात चालतो. तुझ्याप्रमाणे एकच केलं नाही.
हे कलिदेवा, मग मला सांग, मुळात तू अधर्माचा आहे, मग विश्वात जर सर्वश्रेष्ठ तू असेल तर धर्माचा काय असं करणार आहे?
तुला एकच करावं लागेल. मर्यादित तुझं वातावरण आणि वर्तणूक, पण मला मर्यादा नाही. युग माझं आहे. मनाला वाटेल, बुद्धीला पटेल ते मी करू शकतो.
अरे हे कलिदेवा, अरे वास्तविक तू साऱ्या देवतांचा ऋणी आहेस. कोणत्या तऱ्हेनं ते ऐक, ज्यावेळी सागर मंथन झालं त्याच वेळी त्या सागर मंथनातून हलाहल विष बाहेर पडलं आणि तेच विष ज्यावेळी शंभू महादेवानं प्राशन केलं त्यावेळी त्या विषाचा एक थेंब चुकून तुझ्या मुखात पडला आणि त्या क्षणी तू नष्टही झालास. पण ज्यावेळी सारी रत्न बाहेर पडली, त्यात अमृत सुद्धा बाहेर पडलं आणि ज्यावेळी साऱ्या देवतांनी त्या अमृताची विभागणी केली त्या क्षणी सारे देव ज्यावेळी अमृत प्राशन करत होते त्याच वेळी तोच कैलासीचा देव अमृत प्राशन करत असताना चुकून एक थेंब तुझ्या मुखात पडला, म्हणून तुझ्या विश्वास
तू कोण आला भाई? 33 कोटी देवतातील मी एक आहे. देवतांना जे जे मिळालं तेच मलाही मिळालेलं आहे. पण या युगात माझ्यापेक्षा ना कोणी श्रेष्ठ आहे आणि ना कोणी श्रेष्ठ होण्याचा प्रयत्न करू नये.
समजतं विश्वाच्या श्रेष्ठ कोण असेल तर साक्षात हा यमधर्म.
धर्म जर का या तऱ्हेनं वागला आहे तर विश्वात जी तुझी ख्याती कीर्ती आहे पराक्रमाची, क्षणार्धात
ख्याती कीर्तीचा विचार मी कधी केलाच नाही. जे मिळेल ते स्वतःच्या सामर्थ्यावर आणि ही सद्भावना माझी तुझ्या
या देवताच्या देवधर्माला कलीला आव्हान एवढी हिंमत आहे तुझ्या.
निश्चितच या कलीच्या शाताडावर पाय ठेवून स्वतःचं साम्राज्य निर्माण केल्याशिवाय यमधर्म स्वस्त स्वीकारणार.
हे धर्मराज! हा तुझा स्वाभिमान, तुझा अभिमान ही द्वेष म्हणून राहण्यासाठी तुला एकच ठेवतोय.
नाही तुला साधा साधी सोडा.
सोडिता.
सोडिता.
संहारिणमी विनाशाय, संहारिणमी, संहारिणमी. आंधळ्यासी जन अवघे आंधळे, आंधळ्यासी जन जन, आंधळ्यासी जन अवघे आंधळे, आपणा डोळे नाही. आंधळ्यासी जन अवघे आंधळे, आपणा डोळे, आपणा डोळे दृष्टी नाही. गुणगान तुझे बहुबंधन हे स्मृती आचरो दंडपाणी. आंधळ्यासी जन अवघे आंधळे, आपणा